सकल मराठा समाज आणि श्री रमेश आमरे यांच्या पुढाकाराने ठाण्यात भव्य दिव्य शिवजयंतीचा उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवाच्या अनुषंगाने ठाणे शहर आणि जिल्हा तालीम संघ यांच्या मान्यतेने महिला आणि पुरुषांच्या कुस्तीचं आयोजन करण्यात आलं आहे. भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आयोजित करण्यात आलं आहे. सदर मैदानात अनेक प्रेक्षणीय लढती बघायला मिळतील. या स्पर्धेत विजेत्यांना मराठा केसरी किताबासह दोन चांदीच्या गदा दिल्या जातील, अशी माहिती रमेश आमरे यांनी दिली. 19 फेब्रुवारी रोजी ठाण्याच्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहतील.
गेली मी 8 वर्ष ठाण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करतो आणि आम्ही सर्वांना आवाहन करतो की त्यांनी सकाळी 7:30 वाजता जी आमची शिवज्योत यात्रा आहे त्यात सहभागी व्हावं आणि तसेच आपल्या कुस्तीचा जो खेळ आहे तो ठाणेकरांनी नक्की पाहावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहेत, त्यांची जयंती मोठा उत्साह आणि दिमाखदार सोहळ्याने ठाण्यामध्ये साजरी होत आहे.
सर्व ठाणेकर बंधू बांधवांना, सर्व समाजातील शिवप्रेमींना, सर्व समाजातील बांधवांना, युवकांना, युवतींना विनंती करतो, आपण या उत्सवात सहभागी व्हा. सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी रात्री 10 वाजेपर्यंत जे काही कार्यक्रम आहेत त्यामध्ये आपण मनापासून आणि जल्लोषाने उपस्थित राहा. आपण चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
मैदानावरती होणारे कुस्त्यांचे कार्यक्रम आहेत. अजून मराठा समाजाचे जे मान्यवर लोक आहेत, ज्यांनी मराठा समाजासाठी किंवा इतर समाजासाठी भरघोस आपलं कार्य केलेलं आहे, आपलं आयुष्य झोकून देऊन ज्यांनी समाजाला न्याय देण्याचं काम केलं, अशा लोकांचा आपण यावेळेला मराठा भूषण म्हणून सत्कार करणार आहोत.
आम्ही ठाणे मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज ठाणे यांच्या वतीनं यंदाचं आमचं आठवं वर्ष आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय हा कार्यक्रम भव्य आणि दिव्य उत्साहामध्ये पार पाडण्यासाठी ठाण्यामधील सगळ्या 18 पगड जातीमधील मराठा आणि आमचे इतर बांधव आम्ही या शिवजयंती सोहळ्यासाठी सज्ज आहोत.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.